अ, संकेत सर, अ, अ, मी पिंपरी चिंचवडमधून बोलतोय.
ओके.
हां, माझ्या एका क्लायंटला अनुभव आला होता.
बोला ना. ओके.
हां, तो मला शेअर करायचा होता. मी स्वतः प्रॉपर्टी डीलर आहे पुण्या इथं पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये.
हं.
हां, मग मी दोन हजार पंधरामध्ये ना एक बॅचलर चार मुलींना एक फ्लॅट दिला होता अ, इथं पिंपरी चिंचवडमध्ये. लोकेशनचं नाव सांगत नाही तुम्हाला, पण ते कासरवाडीपासून एक अ, सेवन किलोमीटरच्या अंतरावरती आहे ते लोकेशन.
हो. हं.
मग ते बॅचलर होते ते चौघी बी आय टीमध्ये काम करायच्या. मग त्याचं दोन हजार पंधरामध्ये मी तिला फ्लॅट दिला होता त्या चौघींना.
हं.
तर त्यातल्या एका मुलगीचं लग्न झाल्यानंतर तिनं सोळा एंडिंगला माझ्याकडून फॅमिलीसाठी एक फ्लॅट घेतलेला इथं जवळपासच. तिथून मग त्यांचे कसं होतं, ते I T कंपनीमध्ये हिंजवडीला जॉब करत होते.
हं.
हॅलो, आवाज येतोय?
येतोय, येतोय.
हां, आणि त्याचं जे मिस्टर होता ना, तो तिकडे मगरपट्टाला जॉब करायचा. दोघं बी आय टीमध्ये होते. मुलगा होता छत्रपती संभाजीनगरचा आणि मुलगी होती नाशिकची.
हं. हं.
अ, मग तिने त्यांना कसं होतं, त्यांचं न्यू मॅरिड होतं, त्यामुळं ते त्या मुलगीनं ऑलरेडी आपल्याकडून अ, एक दीड वर्षापूर्वी फ्लॅट घेतलेला, त्यामुळे ती नंतर लग्नाच्या वक्ताला माझ्याकडेच आली ती. तर तिनं मला सांगितलं की तिला ब्रँड न्यू फ्लॅट घ्यायचा होता आणि लोकेशन असं-असं पाहिजे तुम्हाला, सेंट्रलसाठी पाहिजे होतं.
हं.
तर तिला ते आपण एक फ्लॅट ब्रँड न्यू दिलता तिला फ्लॅट. तर त्या फ्लॅटमध्ये असं झालं की त्यांचं एक सहा ते सात महिन्यानंतर दोघांची सारखीच भांडणं व्हायला लागलेली.
हं.
म्हणजे हसबंड वाईफची. आणि याचं त्याचा त्या फ्लॅटचा ओनर जो होता ना, तो यूएसमध्ये होता. मग त्या फ्लॅटचं सगळं आपणच बघायचं.
हं.
मग तिला ते फ्लॅट दिल्यानंतर आठ नऊ महिन्यानंतर तिने काय केलं, एक दिवस त्यांचं रात्री एक दीड दोनच्या दरम्यान खूप मोठं असं भांडण झालं. त्यावर सोसायटीवाल्यांनी ऑब्जेक्शन घेतलं त्यांच्यावरती.
हं.
<clears throat> नंतर तिला असं झालं ना, की अ, संकेत सर फास्ट बोलत नाही ना मी?
नाही, नाही, नाही. व्यवस्थित आहे.
हां, ओके. तर संकेत सर असं झालं तिचं, की त्यांना ओनरनी अ, फ्लॅट खाली करायला सांगितला आणि त्यावेळेला असं झालं, की मी तिचा मला एक दोन ते तीन कॉल आले होते ते अ, अ, रात्री साडेतीन चारच्या दरम्यान. तर मी ते रिसीव्ह केलं नाही.
हं.
नंतर मला त्या सोसायटीतल्या चेअरमनचा कॉल आल्यानंतर मी तो फोन रिसीव्ह केला. तर त्यांनी सांगितलं असं-असं झालं. मग नंतर ओनरचा बी मला कॉल आला. तर मी त्यांना तिथं गेल्यानंतर ना, तिचा मिस्टर तिथून निघून गेला.
हं.
म्हणजे तो त्याच्या घरी निघून गेला. दुसऱ्या दिवशी त्या मुलीने मला असं सांगितलं, की त्या ओनरनी त्यांना खाली करायला सांगितल्यामुळं, की मला दुसरा फ्लॅट बघून द्या.
हं.
मग तिचं ऑलरेडी कसं होतं, लग्नामध्ये तिने एकदम एकदम ब्रँडेड फर्निचर वगैरे खरेदी केलं होतं आणि दोघांना बी पेमेंट चांगलं होतं, त्यामुळे त्यांचं असं पेमेंटचा काही प्रॉब्लेम नव्हता.
त्यांना मी एक दहा ते बारा प्रॉपर्टी त्या लोकेशनला दाखवले. त्यामधले एक प्रॉपर्टी मला अशी रेफरन्सनुसार आली होती. म्हणजे ज्यांचा फ्लॅट मी सेल केलता, त्यांच्या मित्राचा फ्लॅट रेंटवरती द्यायचा होता. आणि त्या त्या फ्लॅटची मला पूर्ण कुठलीच माहिती नव्हती की काय आहे, काय नाही.
हं.
पण लोकेशन प्राईम होता, टॉप सोसायटी होती, सगळे ऑल अमेनिटीज वगैरे सगळं. आणि तो फ्लॅट पूर्ण त्या ओनरनी रिन्युएट केलता. म्हणजे तो गेल्या-गेल्या असं पसंत पडेल अशी त्याची कंडिशन होती.
हं.
मग त्यांनी मला चावी वगैरे अ, माझ्याकडे हँडओव्हर केले आणि तो ॲक्चुअली राहायला जो ओनर होता, आता त्या ओनरची हिस्ट्री मी सांगतो. तो ओनर होता तो राहायला होता तो सूसमध्ये राहायला होता. सूस लोकेशन आहे तिकडं पुण्यामध्ये.
हं. हं.
आणि तो त्या सूस लोकेशनला राहायचा आणि त्याचा मॅटर असा झाला होता, की त्यानं अ, तो फ्लॅट म्हणजे चावी माझ्याकडे दिल्यानंतर मी त्या मुलीला दाखवला, असा-असा अनफर्निश्ड फ्लॅट आहे, तुम्हाला पसंत पडतो बघा. ते गेल्या-गेल्या तिला पसंतच पडला. आणि त्याच्या आधी असं झालं होतं, की मी दोन ते तीन लोकांना दाखवायला गेल्यानंतर, मी ज्यावेळेला त्याची गॅलरी जेव्हा स्लायडिंगची गॅलरी होती, ती ज्यावेळेला बंद करेल ना, त्यावेळेला मी नेक्स्ट टाईम तिथे जाईल ना, ती गॅलरी ऑटोमॅटिक उघडलेली असायची. तर मी एक दोनदा
म्हणजे समजा तुम्ही स स म्हणजे एकदा तुम्ही ती बंद करून जर निघून गेलात आणि जेव्हा तुम्ही पुन्हा जेव्हा फ्लॅटला गेलात, तर ती उघडलेली असायची.
हां. आणि उघडलेले असायचे आणि एक इथं कसं आहे पुण्यामध्ये किंवा अ, ऑल मला दुसरीच काही माहीत नाही, पण पुण्यामध्ये कसं आहे अ, नाइंटी नाइन पर्सेंट लोकं एकतर पंधरा तारखेला शिफ्ट होतात किंवा एक तारखेला शिफ्ट होतात. असं त्यांचं रूल्स असतो.
ओके.
कारण पुढून येतात ते. आणि यांचं कसं होतं, इमर्जन्सी होते, यांना ओनरनी लक्षात खाली करायला सांगितलं. कारण की यांचा दोन तीन त्यांचे मॅटर झाला होता हसबँड वाईफचा. दोघेही चांगले होते, ते चांगल्या पोस्टमध्ये सगळे बेस्ट होते. त्यांचं काहीतरी पर्सनली असेल ते. आणि नंतर त्यांना मी असं केलं, की तो फ्लॅट त्या लेडीजला दाखवायच्या आधी एक दोन लोकांना दाखवायला गेल्यानंतर ना, मी मला जाणवलं, की ते मी गॅलरीचा दरवाजा मी लावतोय, लाईट बंद करतोय. लाईटचा तर काही प्रॉब्लेम नव्हता, पण तो गॅलरीचा तो प्रॉब्लेम होता. मी ओनरला कॉल केला, तो माझा फोन रिसीव्ह करत नव्हता. मग मी त्याला टेक्स्ट मेसेज केला होता. दोन हजार पंधराची घटना आहे. त्याला टेक्स्ट मेसेज केल्यानंतर मी त्याला विचारलं, "सर असं-असं होतंय, कुणाकडे दुसऱ्याकडे कुणाकडे चावी आहे का इथं?
हं.
कोणी येतंय का?" तर तो म्हणला, "नाही येत आणि मी खूप बिझी आहे" म्हणला. तो बी आयटीमध्ये कामाला होता. आणि तो म्हणला, "काय असेल ते तुझं तू हँडल कर. मला सारखं डिस्टर्ब करू नको." मी म्हणलं, "ओके, असेल काही पर्सनल कुणाचं काय."
हं.
तर तो म्हणला, "ज्यावेळेला कस्टमर येईल, ज्याचं फायनलाइज असेल त्यावेळेला आपण बोलू" म्हणला. ठीक आहे म्हणलं. मग मी ज्यावेळेला मी त्या सोसायटीमध्ये जाईल, तिथे सर्व लोकं ओळखतात मला. तर मी त्या सोसायटीत गेलो, फ्लॅटपाशी गेलो ना, समोरची लोकं असे ते आपले एक अ, मेन डोअरलाच एक छोटा कॅमेरा असतो ना, त्यातनं बघायचे ते, त्यांचा दरवाजा.
हं.
मला असं वाटायचं, की काय तर झालं असेल त्याचं. आणि त्या फ्लॅटची अशी कहाणी होती, की दोन हजार आठ साली तो फ्लॅट बंद होता. तो दोन हजार पंधरा साली माझ्याकडेच आला तो आणि तो पूर्ण त्यानं प्रॉपरली रिन्यू आणि तो बंद अशा करता होता, की तुम्हाला मी नंतर ते सांगेन कशासाठी बंद होता तो.
हं.
तर त्याचं असं झालं, की ती शिफ्ट झाली मुलगी.
हं.
ते होते हिंजवडी लोकेशनला चांगल्या पोस्टमध्ये आयटीमध्ये कामाला. आणि ती राहायला लागली एकटीच आणि तिनं तिनं चुकीची माहिती दिली ओनरला, की माझा मिस्टर तो बी बाहेरच्या देशात जॉब करतो म्हणून. कारण हा तिला तिथून सोडून गेला होता आणि त्यांचं खूप मोठं भांडण झालं होतं आणि त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. तर अ, ओनर काय असा त्या सोसायटीमध्ये बॅचलर अलाउड नव्हते ते.
हं.
पण मी ओनरला सांगितलेलं, की लग्न आहे, मॅरेज सर्टिफिकेट वगैरे सगळं दिलेलं त्याला आणि त्याला काय अशी म्हणजे एवढं काही जास्त नव्हतं. तर त्याने असं केलं, की लगेच डिपॉझिट वगैरे ट्रान्सफर केली, हे झालं. ती मुलगी राहायला तिथे गेली. राहायला गेल्यानंतर मी पुन्हा जो तिचा जुना फ्लॅट अ, होता, म्हणजे जो मी तिला नवीन फ्लॅट दिला होता ना भाड्यानं आधीचा तो, तो फ्लॅट भाड्यानं दाखवायला गेल्यानंतर मला एक दोन लोकांनी सांगितलं, की ती मुलगी ड्रिंक करत होती म्हणून आणि तिचा मिस्टर बी ड्रिंक करायचा. मग म्हटलं जाऊ दे, यांची लाईफ असते, काही प्रॉब्लेम नाही. मग एक दिवस काय झालं, दुपारी तिनं मला फोन केला, की माझी गॅलरी कोणतरी उघडते, तुमच्याकडे चावी आहे का? की तुम्ही येता काय फ्लॅटवरती?
अय्यो!
मी म्हटलं, "मॅडम मी असली नाही कामं करत" म्हणलं.
हं.
"पाहिजे तर तुम्ही ओनरशी बोलून घ्या. मला ओनरने एकच चावी दिली होती आणि ओनर बी इथे येत नाहीत." आणि मग तिने काय केलं, सोसायटीतलं जे ऑफिस असतं ते ऑफिसच्या ह्याच्यात आणि सोसायटीतला कोण कुठलाही व्यक्ती काही बोलला नाही तिला.
हं.
तिनं ऑफिसचा म्हणजे असं अ, हे केलं, तिच्या ह्याच्या पेन ड्राईव्हमध्ये तिनं अ, सीसीटीव्ही सगळं हे कॅच करून घेतलं. बघितलं तर तिचा डोअर कुणीच उघडला नव्हता आणि गॅलरी ही तिला दोन दिवसातून, तीन दिवसातून अशी ओपन व्हायची. ती एक मॅक्सिमम पंधरा दिवस तिथं राहिली. तिचा किस्सा असा घडला, की ती सोसायटीत आली ना आणि तिचं पार्किंग जे होतं त्या फ्लॅटचं, जिथं सिक्युरिटी मेन बसतात ना, त्याच्या अपोझिट साइडलाच पार्किंग होतं आणि तिच्याकडे फोर व्हीलर होती, I ten गाडी होती. आणि ती मुलगी आली ना, ही सगळी सिक्युरिटी एकसारखी तिच्याकडे बघायची. दिसायला बी ती सुंदर होती, त्याचं काही नाही.
हं.
पण तिला असं वाटायचं, की ते आपण स- असं एकदम हँडसम असल्यामुळं लोकं आपल्याकडे बघतात काय, असं काय वगैरे तिला असं काही एक्स वाय झेड वाटत असेल. तर त्यानं मला एक दिवस फोन केला संध्याकाळी सव्वा अकरा वाजता.
हं.
सर अशी-अशी सिक्युरिटी सारखी कंटिन्यू बघतात आणि मी आले की चर्चा करत होतात. म्हणलं मॅडम त्यांच्यावर नका लक्ष देऊ. तुम्ही हे अ, जाऊन द्या, असून द्या, इग्नोर करा. मग अ, एक दिवस अमावस्या वगैरे काही नव्हते. गुरुवारचा दिवस होता आणि संध्याकाळी ती कुठंतरी पार्टीला गेली होती. पार्टीवरून आली ती आणि ज्यावेळेला ती आली, तिचा असा फ्लॅट होता, की पूर्व-पश्चिम एंट्रन्स होता. म्हणजे आत गेल्यानंतर पश्चिमेला जायचं होतं.
हं.
पश्चिमेला गेल्या-गेल्या पूर्ण हॉल होता आणि हॉलला अटॅच बाल्कनी होती. समोर बघितलं ना, डायरेक्टली दोन्ही बेडरूम दिसायची ती. अ, जॉइंट बेडरूम होती ती आणि डायनिंग विथ किचन होता. तर अ, हिचं काय होतं एकदम म्हणजे फर्निचर वगैरे एकदम बेस्ट होतं हिचं, काही प्रॉब्लेम नाही हिचा.
हं.
ही जेव्हा आत गेली ना, त्यावेळेला हिला बाल्कनी ओपन दिसली आणि हिला किचनमधली लाईट लागलेली दिसली.
हं.
तर हिनं ऑलरेडी सगळ्या की लाईटी बंद केलत्या. किचनमधली लाईट लागलेली दिसल्यावरती हिनं मला फोन केला, मी रिसीव्ह केला नाही.
हं.
अ, सव्वा अकरा साडे अकरा वाजले, म्हणजे बारा वाजले असेल रात्रीचं, मी हे केलं नाही. आणि हिनं त्यावेळेला ड्रिंक केली होती आणि मग ही गेली बेडरूममध्ये, लाईटी बंद केल्या सगळ्या आणि गाणी लावून ही बेडरूममध्ये बसलेली. तेव्हा मी स्मोकिंग करत होती. हिनं काय झालं, हिचं जे मास्टर बेडरूम होतं त्याला एक गॅलरी होती आणि त्या गॅलरीतून खाली बघितलं ना, म्हणजे सोसायटीतला असा मोकळा स्पेस दिसत होता आणि सिक्युरिटी गार्ड आणि हिची गाडी बी दिसत होती हिला. तर तिनं काय केलं, मग बेडरूमचा दरवाजा बंद केला आणि ही आत लॅपटॉपवरती गाणी ऐकत बसली आणि हिची नजर ना आपल्या दरवाजाखाली जवळ स्पेस असतो ना, त्या स्पेसमध्ये गेली.
हं.
तर तिथं स्पेसमध्ये ना एक लाईट लागलेली तिला दिसलं. लाईट लागलेलं दिसल्यावर तिनं काय केलं, हळूच दरवाजा ओपन केला.
शप्पथ!
दरवाजा ओपन केल्या-केल्या समोर बघते तर ना, डायनिंग टेबलवरती एक बाई बसलेली होती.
अरे बापरे!
संकेत सर आणि हा रिअलमधला अ, घटना आहे आणि त्या बाईची केस आहेत ना संकेत सर, ती असलेली तिथून लाकडी डायनिंग टेबल होता आणि त्याच्याकडं फोटो होता तिच्याकडं आणि ती मॉडेलिंगचं बी काम करते आणि काय झालं तिनं फोटो काढला आणि ती ड्रिंक फुल केलं तिने ड्रिंक आणि तिची केस अशी मागं होती ती ती बाई तिच्याकडे बघत नव्हती.
शप्पथ! हं. हं.
त्या बाईनं डायनिंग टेबलवरती एक छोटी ना वाटी घेतलेली आणि ती वाटीला हलवत होती ती.
हं.
किचनमधली वाटी घेऊन ती हलवत होती.
ठीक आहे.
तिनं काहीच केलं नाही. तिनं कुणालाच काही बोलली नाही, काही नाही. तिनं डायरेक्ट लॅपटॉप-बिपटॉप सगळं बंद केलं आणि तिच्या बेडरूमची तिनं लाईट ऑनच होती. तशी ठेवून तिनं म्हणजे एकदम थोड्या ह्याच्यातून बघितलं आणि ते स्वामी समर्थाची लय मोठी भक्त आहे ती आणि ती नुसती स्वामी समर्थ, स्वामी. तर त्या बाईने त्यावेळेला काय केलं, हे स्वामी समर्थ म्हणायला लागली ना, तिथून उठली ती, जी बाई डायनिंग टेबलवर बसलेली, लेफ्ट हॉलमध्ये गेली आणि हॉलमधनं बाल्कनीत गेली आणि बाल्कनीतून बाल्कनीचा दरवाजा उघडून बाहेर गॅलरीत गेली आणि गॅलरीतून ना समोर सोसायटीचं स्विमिंग पूल आणि गार्डन होतं.
हं.
त्या गार्डनकडे बघत बसले उभा राहिलेले आणि बाय ती तीन ते साडेतीन मिनिटं कंटिन्यू तिथं बघ आणि ज्यावेळेला हिनं दरवाजा मोठ्यानं ढकलला, म्हणजे बंद केला, त्यावेळेला ती बाय तिथे एका कोपऱ्याला ना गप झाली.
हं.
आणि हिनं काय केलं, हिनं लॉक केलं बेडरूम आणि गॅलरीतून वराडली जोरात. सिक्युरिटीला वगैरे बोलवून घेतला आणि टाईम होतं सर अ, दोन सव्वा दोनचं टाईम होतं आणि हिचं मला एकोणीस कॉल आलता. त्या लेडीजचा. की असं एकोणीस कॉल आला.
बापरे!
मी काय म्हटलं, ही ड्रिंक-ब्रिंक करते म्हणलं, काय तर मॅटर केला असेल, कुठं जायचं आपण म्हणून इकडं दुर्लक्ष केलं. तिनं मला टेक्स्ट मेसेज केला. प्लीज म्हणते मला एका बाईनं, मी बाई घरात बघितली आहे एक बाई. ही ही तसं बोलल्यानंतर मला कळायचंच बंद झालं. मग मी तिथं गेलो, तर हिनं काय केलं, जो अ, म्हणजे चावीचा बंच होता ना, तिनं वरूनच सिक्युरिटीला टाकला आणि हिनं एवढा हंगामा केला सोसायटीमध्ये. कमीत कमी पूर्ण सोसायटी जागी झाली रात्री दोन वाजता. एवढा हंगामा केला आणि पुन्हा मग सिक्युरिटीने दरवाजा उघडला.
हं.
दरवाजा उघडून आत बघितलं, तर कोण नव्हतं, काही नाही. मग हिनं काय केलं, त्यावेळेस एका मैत्रिणीला कॉल केला. मला मी बी तिथे गेलो होतो. तर हिनं मैत्रिणीला कॉल केला.
हं.
मला म्हणली, "मी आता तुमच्याशी काही बोलणार नाही. मी तुम्हाला सकाळी भेटते." म्हणलं, "काय झालं मॅडम सांगा ना." नाही म्हणली, "मी तुम्हाला सकाळी भेटते." मी अ, बोलणे आणि ती बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. ड्रिंक केलती. मग तिने मला सकाळी सव्वा आठ वाजता फोन केला. मला म्हणली, "असं-असं झालेलं आहे.
आणि असं-असं. म्हटलं, "मॅडम तुम आता तुमच्या चॉईसनुसार तुम्ही मला मला ह्यातली काही हिस्ट्री माहीत नाही." मला म्हटले, "पहिला तुम्ही ओनरला फोन लावा." मी ह्याला फोन लावतोय, हा फोन कुठे उचलतोय सर? हा फोनच उचलना.
हं.
मग ह्यानं ज्यानं मला फ्लॅट दिलता म्हणजे त्याचा मित्र, तो बी आयटीमध्ये, त्याचा फ्लॅट मी विकलेला आणि तो बेंगलोरला शिफ्ट झाला होता. त्याला मी फोन लावला तर त्याला म्हटलं, "सर काय मॅटर आहे असं-तसं." तर तो म्हणला, "मला काही माहीत नाही." पण तो त्याचा कॉलेजचा फ्रेंड आहे. त्या दोघांनी मिळून अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये फ्लॅट घेतलेला. म्हणजे जी घटना घडली तिथून बारा वर्ष जुना तो फ्लॅट होता. मग समोरच्यांना आम्ही विचारलं, तर समोरच्यांनी सांगितलं, की जो ओनर आहे, त्याचं एका लेडीजशी अफेअर होतं कंपनीत.
हं.
त्याच्यामुळं त्यानं त्याची बायको जी आणलेली आई-वडिलांच्या ह्यानं, त्या बायकोला त्यानं तिथं मारलेलं आणि जेव्हा बायकोला मारताना तिचं लहान मुलगा आहे ना, तिचा त्या पोराचा बाप घेऊन ना त्या गार्डनमध्ये बसलेला. संकेत सर.
बापरे!
आणि दुसरी गोष्ट ही, की ज्या दिवशी फोटो काढेल ना, तिथून ती घटना घडायची. तिचा फोटो एक छोटा होता आणि मी ज्या दिवशी त्यानं मला चावी दिली ना, त्या दिवशी तो आला बी नाही फ्लॅटवरती. तो फक्त मला एकच म्हणला, "तिथे एक फोटो आहे" म्हणला आणि तो माझ्या बहिणीचा आहे म्हणला तो.
हं. अच्छा.
संकेत सर. माझ्या बहिणीचा आहे आणि तो फोटो काढू नका म्हणला, कारण माझ्या आईचं आणि वडिलाचं म्हणजे मन नाही म्हणला आणि माझ्या बहिणीची इच्छा होती, की हा फ्लॅट तिने तिची इच्छा होती, की आपण घेतला हे ते. आणि मी काय झालं, एक दोनदा तो फोटो काढून ठेवला. कारण कस्टमरला दिसताना चुकीचं दिसतंय ना ते. तर आपण काढून मी किचनच्या इथंच ठेवलेला आणि हिनं बी तसंच केलं.
हं.
हिनं ती फोटो काढून तिथं असं अ, फ्रेम लावलेली. ही अशी घटना होती. मग तिनं त्यानंतर आम्ही विचारलं त्याला, तर त्यानं ती मा तिला मारलेलं आणि मारून तो सहा वर्ष सजा भोगून जामीनवर येऊन नंतर तो फ्लॅट रिन्यूड करून तो रेंटवर देत होता. कारण त्याला विकताच येत नव्हता, कारण सोसायटीत लोकं आणि समोरची लोकं असे सांगायचे ते अमावस्या पौर्णिमेला रात्री बारा वाजता ती लेडीज अजून बी तिथं उभा राहते. आणि उभा राहते कशासाठी? तिचं पोरगं आहे ह्यांच्याकडं, पण ते गार्डनमध्ये तो त्या मारताना जेव्हा ह्यांनी त्यानं काहीतरी त्याच्या डोक्यात काहीतरी मारलेलं, त्यावेळेला ती बेशुद्ध पडलेली, त्यावेळेला तिचा बाप पोरगं रडतंय म्हणून दंगा उठला म्हणून मुलाला घेऊन गार्डनमध्ये बसलेला त्याचा बाप आणि आई, एक बहीण आणि ते तिघं मारायला होते.
हं. पण मग अ, एवढी मोठी मग केस झा- मग ते सुटले कसे काय म्हटलं अ पोलिसांमधून म्हणजे?
हा असा सर ते आता काय त्यांची पर्सनली काही लाईफ जामीनवरती काही असेल त्यांचं. पण तो चार ते पाच वर्ष ना सजा भोगून तो आलेला.
हं.
म्हणजे तिच्या घरचे ते मुलगी म्हणजे मी विचारतो ती लातूर साईडची गरीब ह्याच्यातली होती ती. आणि शेवटी ते काही पैशाचं कारण तो बी आयटीमध्येच होता ना.
हं.
आणि पुन्हा तो फोन ज्यावेळेला घटना कळाली आणि त्यानं फोन कमीत कमी सर आठ दिवस फोन त्याचा स्विच ऑफ होता. आम्ही त्याच्या आधार कार्डवरती गेलो तर तो त्या ॲड्रेसवरती सुचला नव्हता.
हं.
तो आम्हाला तळेगावमध्ये सापडला.
हं.
आणि तळेगाव म्हणजे त्या मित्रा मी त्या मित्राला असं-असं सांगितलं, की बाबा असं-असं की ती मुलगी तर आता केस करायला चालली आहे. तुझं बी नाव टाकेल. मग तो जॉबच्या भीतीपोटी त्यानं आम्हाला सांगितलं आणि खरी घटना आम्हाला समोरच्या लोकांनी मग तो समोर आल्यानंतर त्यानं हे सांगितलं.
हं.
नंतर त्या मुलगीनं फ्लॅट खाली केला. एवढा छोटासा एक हे होता.
बापरे!
<chuckles>
अ, म्हणजे आता मला म- खरंच आता सुचत नाही.
हां?
पण एक गोष्ट कमालीची म्हणजे तुम्ही ज्या तऱ्हेने अ, अनुभवात सांगितला, जो ज्या तऱ्हेने स्टोरी बिल्ड अप झाली ना, अग- अगदी अ, क्षणाक्षणाला असं अंगावर काटे येत होते.
हां.
म्हणजे प्रॉपर अनुभव तुम्ही सांगितलात आणि मग अनुभव
हां, सांगते सर रिअल म्हणजे रिअलच रिअलच घटना आणि एकदम टॉप सोसायटी आहे आणि तो बघत्या क्षणी फ्लॅट पसंत पडणार असा होता. बघत्या क्षणी फ्लॅट पसंत होणार आणि तिला बी इमर्जन्सी होतं आणि ती बी मॉडेलिंगचं काम करायची, दिसायला बी ती सुंदर होती आणि तिनं काही त्रास दिला नाही. जी आत लेडीज होती ना, तिनं काही त्रास केला नाही आणि ती कमीत कमी म्हणजे दोन दिवसातून तीन दिवसांनी ज्या दिवशी फोटो काढेल त्या दिवशी कंपल्सरी ती यायचीच.
हं.
असं म्हणजे हे आणि समोरची एक मुलगी होती म्हणजे हसबँड वाईफ आणि आई-वडील राहायचे. त्या मुलगीने सांगितलं, "मी तिला कमीत कमी तीन ते चार वेळा बघितलं, पण तिने आम्हाला कधीच त्रास दिला नाही."
हं.
असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांच्या आधी म्हणजे खूपच हे होतं आणि ती तिचा जीव त्या मुलात अडकलेला होता.
वाह! मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनलवर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात. वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात.
तिथे असं आहे की ते दोघं
एकतर कोपऱ्यात बसून असते ना.
झाली.
आई.
आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
दोरतात.
हां.
तिथे बाई.
तुम्ही माझा तमाशा बघूनच जा.
पाहिलं? तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री साडे अकरा वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.